तरुणीचा गळा आवळून केला खून, खड्ड्यात पुरला तरुणीचा मृतदेह. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन इथं माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून जालना येथील एका तरुणीचा गळा आवळून खून करून दायगाव रोडवरील शेतात असणाऱ्या घरात खड्डा खोदून त्यात नग्न अवस्थेत पुरला. शुक्रवारी 15 फेब्रुवारीला शिल्लेगाव पोलिसांनी जालना कदीम पोलिसांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढला. दरम्यान याबाबतची अधिक माहिती अशी की जालना येथील तरुणी ही विवाहित युवती छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सादात नगर येथील दवाखान्यात नर्स म्हणून काम करत होती. मात्र तिचा विवाह छत्रपती संभाजीनगर येथील एका तरुणाशी झाला होता. त्यांच्यात वारंवार वादविवाद होत असल्यानं ती जालना इथं आईवडिलांकडे राहत होती. त्यामुळे ती दररोज जालना ते छत्रपती संभाजीनगर रेल्वेनं अपडाऊन करत होती. ती नियमितपणे रेल्वेनं जात असताना जालना इथं घरी न पोहोचल्यानं तिची आई यांच्या फिर्यादीवरून मिसिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला. जालना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास केला असता गंगापूर तालुक्यातील लासूर पोलीस स्टेशन येथील इरफान शेख जहागीरदार याच्यासोबत असल्याचं निष्पन्न झाले. ही बाब लक्षात येताच तरुणीच्या आईनं लासूर स्टेशन येथील पोलीस ठाणे गाठले असता इरफान यानं त्याच्या इनामी जमिनीत असणाऱ्या घरात मृत तरुणीला खड्डा करून पुरले होते ते ठिकाण दाखवले असता ग्रामपंचायत कर्मचारी व नागरिकांच्या मदतीनं 6 तारखेला पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला. दरम्यान मयत तरुणीच्या आईच्या जबाबानुसार जावई, सासू, सासरे यांच्या सांगण्यावरून इरफान शेख राहणार लासूर स्टेशन यानं तरुणीला लासूर स्टेशन इथं बोलावून तिच्यावर अत्याचार करून तिचा गळा दाबून खून केला व तिचं प्रेत कोणास दिसू नये म्हणून त्याच्याच पत्र्याच्या रूममध्ये खड्डा करून दफन करून पुरावा नष्ट केला, असा जबाब शिल्लेगाव पोलिसात दिलाय. दरम्यान शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौस, उपनिरीक्षक योगेश खटाणे आदींसह शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी हजर होते. या ठिकाणी मृत महिलेचे नातलग व पोलीस यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली होती. मात्र पोलीस निरीक्षक सलीम चौस यांनी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता.